हिंगोली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींची पैसे उचल करताना जिल्हा मध्यवर्ती सहकारी शाखा वसमत यांचा लाडक्या बहिणींसोबत बेजबाबदारपणा. महाराष्ट्र राज्य सरकारने मागील विधानसभापूर्वी राज्यामध्ये कर्जमाफीबरोबरच महिलांसाठी दरमहा 1500 रुपये सुरू केलेल्या लाडक्या बहिणींची अवस्था आज कठीण आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी पैसे उचल करताना लाडक्या बहिणीला होत असलेला त्रास, बँकेतील शाखा प्रबंधक बिष्णोई साहेब यांचे उडवाउडवीची उत्तरे आणि बँकेत कामासंदर्भात आलेल्या महिलांना, अपंगांना पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतालयाची किंवा पाळणाघर किंवा छोट्या मुलांना स्तनपान करण्यासाठी कोणतीही व्यवस्था व्यवस्थित केलेली नसून दुसऱ्या मजल्यावर ही व्यवस्था केल्याचा धक्कादायक माहिती आणि प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि ही माहिती वसमत येथील जिल्हा मध्यवर्ती बँकेतील शाखा प्रबंधक बिष्णोई साहेब यांनी दिलेली आहे. पाणी प्यायचे असेल किंवा लघुशंका असेल, पाळणाघरातील स्तनपान याची व्यवस्था आम्ही दुसऱ्या मजल्यावर केलेली असून या संदर्भात विचारल्यानंतर आम्ही महिला आणि अपंगांना पिण्याच्या पाण्यासाठी किंवा पाळणाघरासाठी दुसऱ्या मजल्यावर पाठवत असल्याची धक्कादायक माहिती त्यांनी सांगितली आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत मराठवाडा उपसंपादक श्रीहरी आंबोरे पाटील.
प्रतिक्रियेने पत्रकारांना प्रतिक्रिया देण्यास तयार आहेत का? प्रतिनिधीला पत्रकारिता माध्यमातून प्रतिक्रिया देण्यास तयार आहेत का? हा. इथे PDC bank आहे, तुम्ही शाखा प्रबंधक काम पाहत आहे. सकाळी 10 वाजल्यापासून इथं लोक थांबलेले आहेत. त्यांना कुठली पिण्याची व्यवस्था नाही, पाण्याची किंवा लघुशंकेसाठी कुठली व्यवस्था नाही. त्या लोकांना बाहेर थांबावं लागतं किंवा उन्हामध्ये, पावसामध्ये. तर त्या लोकांची प्रतिक्रिया किंवा अपंगासाठी कुठली वेगळी खुर्ची नाही
अपंगासाठी डायरेक्ट म्हणले 3च्या नंतर या, लगेच पैसे देतो.
किंवा वयोवृद्ध लोकांसाठी जे आहे त्यांच्यासाठी सुद्धा नाही, पण 3 वाजेपर्यंत लोकांनी का थांबायचं?
हो, वयोवृद्ध बी आहेत ना.
आपण जो माणूस आहे किती वेळा
3 वाजेपर्यंत त्याला डायरेक्ट या म्हणलं रशमध्ये अशा वेळेस त्याला थोडंसं समजून घ्यावं लागेल, कारण की ऑनलाईन पैसे पडायले तर रश एकदाच व्हायला आहे.
बऱ्याच लोकांची अशा प्रतिक्रिया आहेत की जी काही अकाउंटला जे पैसे आहेत, संपूर्ण पैसे आम्हाला मिळत नाहीत.
नाही,
15-20 रुपये, 50 रुपये राहिले, ते परत दुसऱ्या वेळेस आम्हाला दिले जात
राऊंड फिगर पेमेंट दिले जाते सर.
नाही. पण जे काही 50 रुपये, 20 रुपये आहेत ते का दिले
ऐका ना, 50-20 रुपये खात्यातच राहतात, कुठंच जात नाही त्याच्या.
त्या शेतकऱ्यांना किंवा त्या शेतकरी जे नागरिक आहेत?
हो ना, मग सर तिथं चिल्लरचा प्रॉब्लेम असते, तर ठोक नोटा असतात, त्याला राऊंड फिगर दिल्या जाते. बाकीचे पैसे त्याच्या पेमेंट त्याच्या खात्यात राहते आणि त्याची एंट्री भेटते 4च्या नंतर त्यांना.
4 वाजे तुम्ही एकदा क्लोज झाला तो विषय त्या खातेदाराचा, तर परत 4 वाजेपर्यंत त्यांनी का थांबायचं?
हो हो, रश असते तर त्याला एंट्री लगेचच्या लगेच द्यायला वेळ.
तुमच्याकडे कर्मचारी नाहीत काय?
ऐका ना, आहे ना, एकदा रश झाला तर ऑनलाईन एकदाच रश व्हायला आहे, तर थोडे दिवस अगर प्रॉब्लेम असला तर त्याला थोडंसं सहकार्य करावं लागेल ना साहेब.
कारण की सगळेच ऑनलाईन एकदा.
मग इमारतीत तुम्ही काय लोकांना, शेतकऱ्यांना, खातेदारांना थांबू देत?
कोणाला सर?
खातेदारांना इमारतीच्या त्यांना बाहेर.
इथं तुम्ही रशमध्ये ऐका ना,
ही इमारत तुमच्यासाठी आहे का शेतकऱ्यासाठी?
ऐकून घ्या ना.
हा.
रश एकदाच यायला इतका, त्यामुळं आपण डिवायडेशन करून त्याला सोपं जावं म्हणून केलेलं आहे. कारण की इथं पोस्टिंग करणारे, पेमेंट घेणारे, पासिंग करणारे.
एवढी मोठी इमारत आहे ना.
ऐका ना साहेब, तुम्ही ज्यावेळेस रश होते त्यावेळेस एकदा पहा की येऊन काय परिस्थिती असते.
नाही, आता आम्ही रसमध्ये चालेल.
हो ना.
हो.
तर त्यामुळं इथं एकदा सगळा रश झाला तर इथं रशमध्ये अगर कोणाचं काही अनावधान, कोणी म्हणते माझे पैसे गेले, काही झालं, CCTV चालू आहे.
इथले CCTV कॅमेरे का बंद आहे? चलो, एक फॅन मग तुमच्यासाठी आहे. इथला म्हणजे जो राजा आहे या इमारतीचा, शेतकरी, त्यांच्या माध्यमातून किंवा यांच्यासाठी इमारत उभा केलेली आहे.
हां हां, पाहून घ्या ना साहेब, पाहून घ्या.
नाही नाही, त्या इमारतीच्या बाहेर त्या त्या सभासद शेतकरी जे आहेत खातेदार,
थंडीमुळं फॅन बंद आहे, सगळे फॅन सगळे चालू आहेत. ऐकून घ्या साहेब, फॅन सगळे चालू आहे सर. थंडी वाजायली म्हणून पंखे बंद करण्यात आले, विनाकारण बंद नाही केले. त्याचे बटन सुद्धा बाहेर आहे, वाटलं तर स्वतः सभासद घेऊन चालू करू शकते.
कर्मचाऱ्यासाठीची इमारत आहे का?
नाही, तसं नाही तुमचं बोलणं.
मग शेतकरी बाहेर जे आहेत त्यांच्यासाठी काय बोलणार आहे?
हां, त्याला त्याच्यासाठीच हे सोपं जावं म्हणून केलंय.
तुम्ही गाव वाईज का करत नाही?
गाववाईज हे पेमेंट परत पडतच नाही, वरून सगळं ऑनलाईन एकदाच पडायले आणि गाववाईज या म्हणल्यानंतर मी येत नाही लोकायला.
अपंगासाठी काही सुविधा नाही अशा बऱ्याचशा लोक
अपंगासाठी सगळ्यांना डायरेक्ट म्हणलेले 3च्या नंतर रश कमी होते, तुम्ही डायरेक्ट या, पैसे मिळतात.
ना. 3 वाजेपर्यंत अपंगांना कुठं बसायचं? तुमच्याकडे कुठलीच व्यवस्था नाही बसण्यासाठी, नाही तुमच्याकडे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही.
हे रशमध्ये 2-4 दिवस ज्यावेळेस रश बसायची व्यवस्था केलेली आहे साहेब, तिथं त्याला बसायची व्यवस्था आहे.
अपंग महिला ज्या आल्या, ज्या महिला आल्या त्यांच्याकडे छोटं बाळ असेल, एक मिनिट, छोटं बाळ असेल, त्यांना स्तनपानात सुद्धा तुमच्याकडे व्यवस्था नाही, कुठली रूम वगैरे जास्त नाही.
ऐकून घ्या जी, वरी वरी स्तनपानासाठी कोणीच येऊन अगर म्हणल्यानंतर आम्ही त्याला म्हणतो ना, जा वरी साहेब, पाणी ठेवलेले आहे त्या तिथं कोपऱ्यामध्ये पाणी ठेवले, कोणी मागितलं तर पाणी देतो आम्ही, नाही म्हणत नाही.
पण तुम्ही कुठलं लिहिलेलं नाही, कुठं पान दाखवा कुठं वर वर
कोणती महिला अगर आम्हाला म्हणली तर वरी रूम आहे, त्यांना अगर म्हणलं तर त्याला वरी स्पेशल बसून त्याची व्यवस्था केली.
एखादी महिलेला म्हणल्याच्या तुम्ही वर पाठवता, महिला खरोखरच वरी जाईल का?
हो सर, रूम त्याला सेपरेट द्यावं लागेल की नाही सर?
तुमचं कोण कर्मचारी आहेत का?
या या इथं, या इथं ऐका ना, आहे ना.
एखादी लेडीज महिला आहे का तुमच्याकडं? मग ते त्यांच्यासोबत जाणार आहेत का?
कोणत्या साहेब?
ह्या किती आता बाहेरचे आता
त्या रूममध्ये डायरेक्ट त्याला पाठवून देतो आम्ही, त्या रूममध्ये कोणी जात नाही, तिथं वरी त्याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे.
पाणी का खाली नाही?
हां,
तुमचा विभाग पूर्ण कामकाजाचा जो आहे तो खाली आहे, पाणी का वर ठेवलं?
कोणतं पाणी खाली ठेवलेलं आहे, कोणी मागितलं तर आम्ही बॉटल देतो.
लघुशंकासाठी सुद्धा कुठं जागा नाही महिलांच्या प्रत्येक.
लघुशंकेसाठी इथं मधात कोणी येत नाही, बाहेर जातात सगळे. त्याला बाहेर, हां, त्याला बाहेर जातात ते आम्ही म्हणायची गरजच नाही, ते स्वतःच जातात बाहेर.
का जातात बाहेर? तुमची व्यवस्थाच नाही ना तुम्ही केलेली, तुम्ही व्यवस्थाच केलेली.
आम्ही अगर म्हणलं तर ही बाथरूम आहे समोर, कोणी म्हणतंय का आम्हाला बाथरूमला जाऊ द्या?
हे बघा, पूर्ण आर्थिक व्यवहार सर्व कामकाज खाली चालतंय आणि पिण्याची पाण्याची व्यवस्था म्हणजे खूप प्रचंड असं महाग पाणी आहे. या कर्मचाऱ्यांनी एक छोटीशी 10 लिटरची कॅन वर ठेवलेली आहे.
वर नाही, वर नाही,
ती महिलासाठी, अपंगासाठी वर जायचं त्या लघुशंकासाठी याच्यासाठी सुद्धा वर जायचं आहे, त्याला कुठलाही हे नाही.
नाही.
फक्त काम दगाऊ हे कर्मचारी किंवा अधिकारी राजासारखे आहेत. तुमची शेतकऱ्याची जी इमारत आहे ती इमारत मात्र स्वतंत्र कर्मचारी वापरतात आणि शेतकऱ्यांना ज्याची हक्काची इमारत आहे त्यांना मात्र बाहेर उन्हातानामध्ये आपण यांच्याशी शब्द केले, उडवाउडीचे उत्तर अधिकारी देत आहेत. अजिंक्य महाराष्ट्र, श्रीहरी आंबोरे पाटील, महाराष्ट्र, उपसंपादकीय विभाग, हिंगोली.